दुहेरी शिर्डीमध्ये एकच खळबळ उडाली असून यामुळे संपूर्ण जिल्हा हादरला आहे शिर्डीत आज सोमवार दिनांक तीन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी पहाटेच्या सुमारास एकाच दिवशी तीन वेगवेगळ्या ठिकाणी तिघा जणांवर प्राणघातक हल्ले करण्यात आले असून यात शिर्डीच्या साई संस्थांच्या दोघा कर्मचाऱ्यांचा मृत्यू झाला आहे सुभाष घोडे साई मंदिर चोपदार आणि नितीन शेजूळ प्रसादालय कंत्राटी सुरक्षा रक्षक अशी मृतांची नावे आहेत तर एक कृष्णा देहरकर हा तरुण गंभीर जखमी झाल्याची प्राथमिक माहिती प्राप्त झाली आहे या हत्याकांड प्रकरणातील सीसीटीव्ही फुटेज समोर आले आहे पहाटेच्या दरम्यान हा रक्तरंजित थरार घडला असून यात पोलिसांनी एका आरोपीस अटक केली आहे तर दुसरा आरोपी पोलिसांच्या हातावर तुरी देऊन फरार झालाय त्याला पकडण्यासाठी पोलिसांनी सकाळपासूनच शेतात गस्त वाढवली असून संशयित ठिकाण पिंजून काढताय या संबंधित अहिल्यानगरचे पोलीस अधिकारी राकेश ओला यांनी अधिक माहिती दिली आहे चोरीच्या उद्देशानं सदर हल्ला करण्यात आल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे मात्र हल्ल्यामागे व हत्यामागे नेमके काय कारण आहे हे अद्याप अस्पष्ट असून पोलीस तपासाअंति सत्य समोर येणार आहे सदर घटनेबाबत माजी खासदार सुजय विखे यांनी अधिक माहिती दिली आहे निर्भीड न्यूज योगेशडोखे कोपरगाव सकाळी चार ते साडेचारच्या सुमारास शिर्डी पोलीस स्टेशन अंतर्गत आणि राहता पोलीस स्टेशन अंतर्गत जे शिर्डी आणि राहताच्या जे बाउंड्री आहे तिथे तीन वेगवेगळ्या घटना घडलेल्या आहे त्याच्यामध्ये मोटरसायकलवर सवार दोन इस्माने ते दोन तीन लोकांवर चाकूने हल्ला केला त्यांचा परिणाम असा झाला की त्यांच्यामध्ये दोन लोकांची मृत्यू झालेली आणि एक गंभीर स्वरूपाने घायला आहे हा जो पहिला घटना आहे त्या संदर्भात शिर्डी पोलीस स्टेशनमध्ये एफ आय आर नंबर त्रेपन्न ओब्लिक दोन हजार पच्चीस अंतर्गत धारा एक सौ तीन एक सो छब्वीस तीनसो नऊ तीनसो अकरा तीन सौ बारा भारतीय न्यायसंहिता तसेच धारा चार वटा पच्चीस आर्म याप्रमाणे दर्ज करण्यात आलेला आहे त्याच्यामध्ये हा जो घटनास्थळ होता ते कर्डोबा नगर येथे आहे आणि याच्यामध्ये जो विक्टीम आहे ते सुभाष घोडे म्हणून आहे ते आपले शिर्डी संस्थानमध्ये परमनंट एम्प्लॉई होता तसेच दुसरी एफ आय आर जो दर्ज करण्यात आलेली आहे ते आपल्या राहता पोलीस स्टेशन अंतर्गत क कर... दर्ज करण्यात आलेली आहे एफ आय आर नंबर चौवन पब्लिक दोन हजार पच्चीस अंतर्गत धारा एक सौ तीन एक सो छव्वीस तीनसो नऊ सौ अकरा बारा भारतीय न्यायसंहिता तसेच धारा चार बटा पच्चीस आर्म ॲक्ट त्याच्यामध्ये हा जो घटनास्थळ आहे शाकुरी शिव आहे ते आपला जे राहता आणि शिर्डी पोलीस स्टेशनचा जो शिव आहे तिथे घटना घडलेली आहे त्याच्यामध्ये जो विक्टीम आहे त्यांचं नाव नितीन कृष्ण सेजूळ हा पण आपले रक्षक म्हणून सिक्युरिटी म्हणून ते शिर्डीमध्ये जे संस्था शिर्डी संस्थांमध्ये जे सिक्युरिटी आहे त्याच्यामध्ये कंटरात्री कामगार होता तिसरी जो व्यक्ती आहे ते गंभीर स्वरूपाने जो घायल आहे त्यांचं नाव कृष्णा धेरेकर आहे हा जो घटना घडली होती ते श्रीकृष्णनगर एअरपोर्ट रोडला घडलेली आहे त्याच्यामध्ये हा जो व्यक्ती आहे त्यांच्यावर शस्त्रक्रिया झालेली आहे अजूनही ते शुद्धीवर नाही त्यांची एफ आय आर नोंदवण्याच्या काम सुरू आहे हे तिघे जे घटना आहे ते वेगळी वेगळी ठिकाणी घडलेली आहे लेकिन हा जो पूर्ण जे आ, त्यांच्या जे दायरा आहे ते दीड ते दोन किलोमीटरचे दरम्यान ते घडलेली आहे आणि त्यांच्यामध्ये आम्ही जे प्रारंभिक जाच केली त्यांच्यामध्ये दोन अनोळखी सम मोटरसायकलवर ते दिसत आहे त्यांनी हे घटना केली आहे ते जो आरोपी आहे त्याच्यामध्ये एक आरोपी आमच्या ताब्यात आहे आणि दुसऱ्या आरोपीचा शोध सुरू आहे याच्यामध्ये काय आता आपला जो तपास सुरू आहे प्रारंभिक जाच वगैरे सुरू आहे त्याच्यामध्ये आता इन्व्हेस्टिगेशन सुरू असल्याने आता सांग सांगता येणार नाही मात्र आरोपींचं काय बॅकग्राऊंड त्यांचा रेकॉर्ड वगैरे शोध घेण्याचे काम वगैरे सुरू आहे त्यांचा रेकॉर्ड वगैरे

यापुढे पण आपण असे जो गुन्हेगार प्रवृत्तीचे लोक आहेत त्यांच्यावर अशी कारवाई करणार आहे हे जो आपले जे टू प्लसची जो आपली स्कीम होती ते आपली सुरू आहे त्यांच्यामध्ये जे आरोपी ज्यांच्यावर एक किंवा वर जे गुन्हा आहे त्यांच्यावर त्यांच्या रेकॉर्ड वगैरे घेऊन त्यांच्यावर पुढे कारवाई करू यापूर्वी देखील शिर्डीमध्ये दे नशेखुरीच्या दे माध्यमातून असेल किंवा इतर अवैध धंद्यांच्या माध्यमातून असून मर्डरच्या घटना घडलेल्या आहेत या घटना अशा वारंवार घडत काय पोलीस प्रशासन याबद्दल ठोस कारवाई अवैध धंद्याबाबतीत आणि नशेखोरीच्या बाबतीत अवैध धंद्यावर आपली कारवाई नेहमी चालते यावेळी ने दुर्दैवी घटना ही सकाळी चार वाजता पहाटे अशा प्रकारे चाकूनी वार करण्यात आले खर तर अशी घटना पहिली कधी घडलेली नाही ही अचानक झालेली एक निर्गुण हत्या आणि कृत्य आपल्या परिसरामध्ये घडलं आणि चारच्या सुमारास झाल्यामुळे फार लोक जागे नव्हते हा निरोप येता येता सहा सात वाजले तर दोन बॉड्या वेगळ्या वेगळ्या स्पॉटवर सापडल्यात एक आता आमच्या प्रवरा मेडिकलला उपचार घेतो आहे तो धोक्यातून बाहेर यावा कदाचित ही अपेक्षा अजून मला माहीत नाही डॉक्टरांशी मी बोललो नाही पण हे जे दोन लोक सी सी टी व्हीवर दिसतात ज्या पद्धतीने हे कृत्य झालेलं आहे आणि परत एकदा तोच मुद्दा ऐरिणीवर आला जो मी माझ्या वक्तव्याने बोललो की शिर्डीमध्ये हे जे मोफत अन्नछत्र यामुळे वाढती गुन्हेगारी आणि यामुळे हे जे बाहेरचे लोक आलेले असावेत रोजगाराच्या माध्यमातून किंवा या सगळ्या प्रक्रियेच्या माध्यमातून जे शिर्डी मोफत करून ठेवलेली आहे त्याच्या माध्यमातून आजचा हा दिवस यावं ही दुर्दैवी बाबे आणि ही आमची मागणी आज त्या ठिकाणी कदाचित महाराष्ट्राला कळेल की आम्ही जे बोललो होतो ते कोणत्या उद्देशाने बोललो होतो पण मला असं वाटतं की आज त्यावर राजकारण नको जे घडलं ते दुर्दैवी आहे दोन्हीही मुलं हे आम्ही शोधू राहिलो आणि हे कुठल्याही प्लांट मर्डर नाही रँडम नशामध्ये धूत असलेले हे व्हाईटनरचा जो नशा करतात त्याच्यामध्ये धूत असलेले हे मुलं असावे कारण की रस्त्या चालता तीन वेगळ्या वेगळ्या लोकेशनला जो सापडला त्याला मारून त्याच्या खिशातून पैसे काढण्याचं जे कृत्य झालेलं आहे यामध्ये मला वाटत नाही की पुढलं याला जाती किंवा धर्माचा रंग असेल हा विषय क्लिअर कट सायकोपॅथ कि किंवा नशेच्या धूत असलेल्या माणसांनी डोळे बंद करून रस्त्याला सापडायला माणसावर केंद्र हल्ला आहे मला विश्वास आहे की दुपारपर्यंत हे दोन्हीही आरोपी आपल्या ताब्यात असतील आणि यासाठी पोलीस प्रशासन काम करायला तयार आहे पुणे गाडीवर लक्ष केंद्रित केलं आहे मात्र पोलिसांच्या कार्यपद्धतीवर आज अनेकांनी प्रश्न उपस्थित केले आहे पोलिसांना कळवण्यात आलं त्यांनी ऍक्सिडेंट म्हणून दुर्लक्ष केलं ऍक्सिडेंट असो किंवा खून असो पोलिसांचं कर्तव्य नाही यामध्ये जो कॉन्स्टेबलला पहिला फोन केला साधारण माझ्या मते साडेपाचला ला पहिलं निरोप आला साडेपाचला पहिला निरोप आल्यानंतर कॉन्स्टेबल त्या ठिकाणी जाऊन त्यांनी बॉडी इथं पोच केली आणि ॲक्सिडेंट म्हणून जो रिपोर्ट केलं त्याला सस्पेंड करायला मी एस पीनं लावलेला आहे त्याच्यावर ताबडतोब कारवाईला तो, तो सस्पेंड केला जाईल कारण की ज्याला ॲक्सिडेंट आणि मर्डरमध्ये फरक कळत नाही त्याचा पोलीस स्टेशनमध्ये राहायचा अधिकार नाही पहिला मुद्दा साडेपाचला आल्यापर्यंत कारण की जसं म्हटलं पहाटेची वेळ होती आणि मग जेव्हा पहिला निरोप पोलिसांना आला तोपर्यंत जे उरलेल्या दोन बॉड्या होत्या एक तर डेडबॉडी ती ती कृत्यक साडेतीनला झाले का तीनला झाले हे पण अजून आपल्याला माहिती नाही हे सी सी टी व्हीच्या टायमिंग अनुसार आपण टायमिंग मॅच करू आणि पोलिसांवरही कारवाई होईल पी आयवरही कारवाई होईल कारण की जो हलगर्जीपणा यामध्ये सकाळी दाखवला गेला सकाळी सात वाजता मला जेव्हा निरोप आला तेव्हा सगळी यंत्रणा आपण कारणे लावली मी एस पींनाही बोललेलो आहे एस पी तासभरात पोचत आहेत एल सी बीची टीम अराईव्ह झालेली आहे सगळीकडून आपण पोलिंग करतोय लोकं कारण की आरोपी पहिले ताब्यातून आपल्याला यांची मानसिकता काय होती हे लक्षात आल्याशिवाय मला वाटतं तर भाष्य चुकीचं राहील